नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर ज्या प्रोमोपासनं, ज्या लक्ष्मीच्या स्वप्नापासनं या मालिकेची सुरुवात झालेली, ते स्वप्न आता साकार होत आहे कदाचित असं म्हणूया, कारण प्रोमोमध्येच आपण ते पाहिलेलं की lakshmi तिच्या मुलीच्या लग्नाची सगळी तयारी करते, खूप मोठं घर आहे आणि सगळी लगबग सुरू आहे. तेच स्वप्न थोडंसं का होईना आज साकार होत आहे. दोघं आहेत माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
तुझं पण खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मी म्हटलं तसं की छोटीशी सुरुवात, कारण लगबग आम्हाला लग्नाची दिसत होती स्टार्टिंगच्या प्रोमोला. भले ते अ, घराचं अ, हे असेल, एका मोठं घरचं स्वप्न बघितलेलं असेल, पण ती एक लगबग होती आणि कुठेतरी आम्हाला दिसत होतं की सगळी लगबग सुरू आहे, घर सजलेलं आहे. आज एका निमित्तानेही घर सजलं आहे छान, मुलीचं लग्न होत आहे. काय वाटतंय, कस कसं पाठवणी करणार आहात आणि काय एकंदरीत तयारी झाली?
मला वाटतं खूप महत्त्वाचा टप्पा आहे हा मालिकेचा, कारण अ, भावनाचं किंवा माझ्या लेकींचं लग्न हा मुद्द्यानेच मालिका सुरू झाली आणि श्रीनिवासने पाहिलेलं स्वप्न आमच्यासाठी स्वतःचं घर बांधायचं, हे दोन्ही स्वप्न पॅरलली सुरू असताना एकीचं तर लग्न सागरसंगीत व्यवस्थित झालं, पण भावनाचं लग्न जो सगळ्यात अ, मोठा मुद्दा आईवडील म्हणून आमच्यासाठी होता, तिच्या पत्रिकेतल्या दोषामुळे असेल किंवा घडणाऱ्या घटनांमुळे असेल, पण फायनली एक असा मुलगा जो आम्हा दोघांनाही, आमच्या अख्ख्या कुटुंबाला प्रिय आहे, तोच नवरा म्हणून आता उभा राहणार आहे. पण तो उभा राहताना एक विश्वासघाताची, एक खोटेपणाची झालर त्याला आहे, अम, ज्याच्याबद्दल माझं एक म्हणणं आहे आणि श्रीनिवासचं एक म्हणणं आहे. सो मला असं वाटतं की खूप इमोशनली टर्ब्युलंट असा हा ट्रॅक आहे आणि अ, जे इतकं महत्त्वाचं लग्न आहे ते इतकं अ, भावनिक गुंतागुंतीचं होत आहे. सो मला वाटतं प्रेक्षकांसाठी अ, खूप रंजक पर्वणीच आहे.
पण जेवढं आई आणि मुलीचं नातं असतं तेवढं बाप आणि मुलीचंही असतं. वडील या नात्याने श्रीनिवासने खरं तर खूप मेहनत घेतली आहे सगळ्याच मुलांच्या बाबतीत. आज मोठ्या मुलीचं लग्न होतंय, काय एकंदरीत वडिलांच्या मनात भावना दाटून आल्या?
अं, bhavana ही अं, खूप आपण ज्याला छान मुलगी म्हणतो ना, तशी आहे ती आमची मुलगी. आणि अ, दुर्दैवाने म्हणजे तिची काही चूक नसताना काही पत्रिकेतल्या चू दोषामुळे म्हणा किंवा जे तिने लग्न केलं, नेमका तो श्रीकांतचा ॲक्सिडेंट होणं म्हणा आणि त्यात तो जाणं म्हणा, त्यानंतर त्याच्या मुलीचा हिने सांभाळ करणं म्हणा, या अशा अनेक घटना तिच्या आयुष्यात घडलेल्या आहेत, ज्या आपण ज्याला म्हणतो खूप इमोशनली डिस्टर्बिंग अशा त्या घटना तिच्या आयुष्यात घडलेल्या आहेत. आणि ती मुळात इतकी छान मुलगी आहे, म्हणजे कुठल्याही वडिलांना वाटावं की अरे ही आदर्श मुलगी कोणतं bhavana, अशी मुलगी पाहिजे, तर अम, अशी ती आहे. तर त्यामुळे तिचं लग्न कध कधी होणार, कसं होणार, ही आम्हा दोघांना अनेक दिवसांची ती काळजी होती. आणि ते झाल्यावर अचानक कोणीतरी एका सकाळी मंगळसूत्रच घातलं, हा अजून एक शॉक होता. आणि या सगळ्या काय आपण त्याला म्हणूया, इतक्या सगळ्या भयंकर गोष्टींमधनं आम्हाला इतका शॉक, तर तिला बिचारीला काय झालं असेल, ती स्वतः ज्या सगळ्या या गोष्टीतनं गेलेली आहे, त्या मुलीचं आता लग्न होतंय म्हटल्यावर खूप आनंद तर आहेच अर्थात. आणि त्याचमुळे एकही एक की अरे ही मुलगी म्हणजे हिला नाही, ही तिने असं काहीच केलं नाही, ही सगळी संकट यायला का, देव आहे की नाही, किंवा देव तू का हिच्याबद्दल असा वागतोयस देवा. तर ह्या सगळ्या गोष्टी असताना एक लग्न होणं, त्यामुळे नक्कीच एक आनंद तर आहेच, पण त्याचबरोबर खूप एक काय म्हणूया त्याला आतनं एक इमोशनली खूप एक उलथापालथ झालेली आहे.
भावनांची उलथापालथ होते.
तर भावनाच्या लग्नात भावनांची उलथापालथ असं नवीन एक मिळालं आपल्याला ते प्रत्येक येस.
उलथापालथ, वा वा हा एक एक वेगवेगळं येत आहे आपल्याकडे.
<laughs> तर असं आहे. पण नाही, गंमत नाही, पण खरंच ते या गोष्टसुद्धा आमची अशी आहे की ही मालिका अशी आहे की इतका म्हणजे प्रत्येक भागात तुम्हाला काही ना काहीतरी घटना घडते, काही ना काहीतरी drama असतो, गोष्ट निरनिराळे ट्विस्ट अँड टर्न्स घेत जाते, वळणं घेत जाते. तर यातसुद्धा लग्न असल्यामुळे तेही साधं सरळ होणार नाहीच आहे. लग्न होणार आहे, शेवट सगळा गोड होईल, पण त्या गोड आपण म्हणजे डेझर्ट खाईपर्यंत अनेक चटणी, कोशिंबिरी आणि लोणचं आणि तिखट आणि मिरच्या वगैरे सगळे आहेत, झणझणीत आहेत. येस.
पण खरं तर ना या lakshmi niwasला सगळेच जण ना स्वतःच्या घरात बघतायत, म्हणजे मालिका सुरू झाली, महामालिका झाली, त्याची चर्चा झाली, पण ही हे जे आई वडील आहेत हे प्रत्येक घराघरात स्वतःला आपलेसे वाटतायत, कारण प्रत्येकजण आपल्या आईवडिलांना त्यांच्यात बघताय. तुम्हाला आत्तापर्यंत अशी आलेली प्रेक्षकांची छान कमेंट, आत्तापर्यंत एवढे ट्विस्ट अँड टर्न्स येऊन गेलेत, प्रत्येक सिच्युएशनमध्ये प्रेक्षक आपल्याला बघतात, आई वडीलही बघतायत बरेच जण, सो तुम्हाला मोठ्यांकडनं किंवा मुलांकडनं अशी एखादी आलेली कमेंट आठवते का?
नाही, मला ना असं अनपेक्षित ओव्हरऑलच वाटलं होतं, कारण ही मालिका घेताना मला I was not sure की मी ही हे पात्र वाटते का, आणि it is so surprising की येणारे पहिल्या कमेंटच अशा होत्या की आई ग तू. सो माझ्यासाठी पर्सनली harshada khanvilkar जेव्हा वावरते तेव्हा खूप मुलं सहज मला आई किंवा मम्मा म्हणतात, पण ऑन स्क्रीन रिॲक्शन्समधून मला कधीच माझ्यातनं मातृतुल्य bhavana प्रोजेक्ट होते ऑन स्क्रीन असं कधीच कोणी म्हणालं नव्हतं. आणि सो म्हणजे अगदी सोशल मीडियावर कमेंट असेल किंवा पर्सनली कोणाचा भेटण्याचा योग आला तर अगदी आई वाटतेस गं, असं कुठल्याही वयाची व्यक्ती येऊन म्हणतं. म्हणजे ती माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठी असलेली व्यक्ती पण तेच म्हणते, मालिकेत अगदी आई वाटतेस गं. सो मला वाटतं हे ह्या पात्राचं यश तेच आहे की ती आईची मालिका आहे आणि ती आई वाटते. सो I think कुठेतरी सगळं करेक्ट होत आहे.
<laughs>
तुषार सर, तुमच्या बाबतीतही, कारण ते वडील प्रत्येकजण झटताना बघतात, आपल्या सगळ्या मुलांच्या पाठीशी तेवढंच ठामपणे उभं राहावं हे प्रत्येक वडिलांमध्ये असतंच.
खरं तर म्हणजे हा म वेगळ्या रूपात जेव्हा म्हणजे हे एकदा ठरलं की अशा प्रकारचा गेटअप असणार आहे, आणि कारण कसं की म्हणजे काय आपण त्याला म्हणूया एक चांगला माणूस किंवा चांगला वडील अशा भूमिका मी जरी केल्या असल्या तरी हा एक इतका साधा आणि खूपच चांगुलपणा आणि इतक्या खस्ता खाऊन काहीही झालं तरी म- कुटुंबाला कुटुंबाकरता, बायकोकरता, मुलांकरता झटणारा हां जो आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आणि हा एकदा गेटअप जेव्हा मी स्वतःलाच पाहिलं तेव्हा खरं सांगू तर अरे मलाच म्हणजे असं झालं की जसं आता हर्षदा म्हणाल तसं की अरे मी ओळखलं नाही मी नक्की काय.
सात्विक श्रीनिवास.
आणि मग तेव्हा असं वाटत होतं की अरे हे कॅरेक्टर हे इतका म, काय आपण त्याला म्हणूया छान आणि चांगलं, हे कसं होईल आपल्याकडनं किंवा अ, लोकांना काय आवडेल नाही आवडेल पटेल कसं होणार.
अशा कॅरेक्टर्सबद्दल दादा ही भीती असते ना की इतकी चांगली माणसं प्रेक्षकांना खरं वाटेल का?
हां, खोटी वाटू शकतात कारण आजच्या जमान्यात नाही ना, म्हणजे असं आपण बघतो कारण असं आहे ना.
मला वाटतं लिखाणातली कदाचित हेच लिखाणातलं यश होतं की पहिला आठवडा हा अख्खा lakshmi shriniwas ह्या दोन व्यक्तिरेखांना एस्टॅब्लिश करण्यात गेला आणि मग त्या अनुषंगाने त्यांच्या आयुष्यातली माणसं, तर ती इतकी करेक्ट एस्टॅब्लिश झाली की आज आमची मुलं जर वाईट वागली तर पटकन कोणीतरी म्हणतं संस्कार करायचे राहूनच गेले यांचे मुलांवर.
हो. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आपण नॉर्मली पण म्हणतो की आईचे संस्कार नाही का झाले, वडिलांनी शिकवलं नाही का काही. सो मला वाटतं हे रिॲक्शन वाईट नाही आहे, तर बघणाऱ्याला खरंच वाटतंय की काहीतरी चुकलंय आईवडिलांचं, नीट वाढवलं नाही त्या संतोषला, कशी वागतायत मुलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो कुठेतरी लिखाणात ती पात्र करेक्ट झाली आहे, ज्याची भीती आम्हाला होती की खूप खोटी तर नाही ना वाटणार.
आणि कसं आहे की आता तू म्हटलंस तसं ना की अ, प्रत्येकच म्हणजे अ, आम्ही दोघंच नाही तर प्रत्येकच मला असं वाटतं पात्र या प्रकारे जे रंगवलं आहे ना ते खूप अम, आपण ज्याला म्हणूया खरेपणाच्या जवळ जाणार आहे. आणि आता असं कधीच होत नाही की आपल्याला संपूर्ण ज्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पटतात किंवा पण एखादी गोष्ट जी आपल्याला टच होते ना, तर अशा अनेक गोष्टी या आमच्या कॅरेक्टरमध्ये म्हणा किंवा इतरांच्याही आहेत की अरे हां हे प- म्हणजे कुठेतरी अरे हो माझे पण माझ्याबद्दल असं झालं, ते साथ देणं आहे. त्यामुळे कुठेतरी त्या म्हणजे गोष्टी लिखाणातनं इतक्या त्या स्ट्रॉंगली आल्यामुळे म आणि अ, म प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी आपल्याला स्वतःशी ते रिलेट करून बघतोय. त्यामुळे असं झालं आहे की ते काही भाग का होईना प्रत्येकाने कुठ कधी ना कधीतरी अनुभवलेला आहे. आणि ती लिखाणाची जी ताकद आहे ती म्हणजे म, असल्यामुळे मला असं वाटतं की लोकांचा आम्हाला इतका छान अ, प्रतिसाद, रिस्पॉन्स मिळतोय.
तुम्ही म्हणालात ताई आणि सगळ्यांनाच माहिती आहे इंडस्ट्रीत सगळे तुम्हाला मम्माच म्हणता आणि असं खूप ना सेलिब्रिटींच्या बऱ्याच सेलिब्रिटींच्या लग्नात कुठलीही व्यक्ती नसेल, जवळचा मित्रपरिवार नसेल, पण हर्षदाताई त्या लग्नात असतातच असतात. म्हणजे प्रत्येक कुठल्या ना कुठल्या फोटोमध्ये कोणी नसलं तरी हर्षदाताई त्या फोटोमध्ये असणारच आहेत. सो हर्षदाताई, किती सेलिब्रिटींची लग्न लग्नाला तुम्ही अटेंड केलं, सगळे जवळचेच आहेत तुमच्या अर्थात.
ते असं काही सगळ्यांचं नाही, पण अ, साधारणतः आपण ज्या ज्या मालिकांमध्ये काम करतो आणि त्या अनुषंगाने कसं होतं की आता दादाबरोबर मी काम केलं तो दादा कोई दोस्त चार बार अगर सेट पे आएगा तो वो मेरा दोस्त बन जाएगा, तो फिर वो शादी करेगा तो मैं उसकी शादी में जाएगा. तर इतकं सिम्पल आहे. म्हणजे अनेक लोकांबरोबर मी काम नाही केलेलं आहे. अ, म्हणजे परवा मला असं जाणवलं की अक्षरच्या लग्नाचा फोटो आला आणि तो सगळ्यात पहिला मीच टाकला. <laughs> You know so and I was really happy for Akshar because I was really waiting की तो कधी लग्न करतोय. सो फॉर्च्युनेटली लोक अक्षयाने बोलवलं नाही, पण मला तिच्या लग्नात माहिती आहे. हां, नाही, मी ते तिला सतत तिला जाणीव करून देते त्याची.
ती कमी तुम्ही आता भरून
पण या लोक बोलवतात आणि I think it is a happy day आणि I want to be part of that happiness. Me actually believe करते याच्यात की लग्न काय किंवा कोणाच्या घरी बाळ जन्माला आलं तर मला जर कोणी आठवणीने सांगितलं तर मैं जाती हूँ मिलने. आणि तुम्ही जेव्हा हे जग सोडून जात असता आणि ते जर मला कळलं तर मी तिथेही पोचते, कारण I believe in saying bye, because कहीं ना कहीं तो या रेल्मच्या पलीकडे भेट होणार, तर मग उसको पता होना चाहिए कि मैं आया था. तो I believe in that. So yes,
माझा मुद्दा हा होता मुळात तुम्हाला हे सांगण्याचा की अ, एवढ्या सगळ्या जणांच्या लग्नात तुम्ही गेलात ना, कोणाची पाठवणी करताना किंवा कोणाचं लग्न झाल्यावर जास्त इमोशनल झाले जे कदाचित आज आम्हाला भावनाच्या या सीनमध्ये पाहायला मिळेल?
सगळ्यांच्याच लग्नात मला मला म्हणजे मुलाच्या लग्नाला गेले तरी मला रडायला येतं आणि मुलीच्या. पण I think आता ला लेटेस्टमध्ये मला वाटतं की रेश्माच्या लग्नात आम्ही खूप रडलो, कारण मे बी you know की सातत्याने चार वर्ष मी तिच्यावर काम केलं आहे किंवा शो संपल्यानंतरचं पुढचं अख्खं वर्षसुद्धा सतत आम्ही टचमध्ये आहोत आणि we were all eagerly waiting की तिचं लग्न व्हावं आणि ते झालं. छान साग्रसंगीत झालं आणि खूप हसऱ्या वातावरणात झालं खरं तर. पण एकदा ते मंत्र सुरू झाल्यानंतर मला वाटतं की माझी नाती फ्रिव्हलस नसतात आणि मी जर हक्काने कोणाला ओरडते किंवा प्रेम करते तर मला ते फील झाल्याशिवाय काही मी त्यांच्या आयुष्याचा पार्ट होत नाही आणि ते होते तेव्हा मग मला त्यांना वाटेल नाही वाटेल तरी मला वाटत राहतं. त्यामुळे मेरी दादागिरी जैसे ऐसे चलती है, तर ती इमोशनली दादागिरी पण सुरू असते. आणि येस, तिची पाठवणी करताना आम्ही सगळे खूप रडलो ॲक्च्युली. येस.
म्हणूनच हे होतं, कारण ताई लग्नात तर असतात, जेवढं सग लग्नात असं नाही, प्रत्येकांच्या अ, चांगल्या वाईट सगळ्याच इथे ताई ताई असतातच, पण म्हणून कारण खास आम्हाला आज लग्नाचा विषय म्हणून मी तुम्हाला हे विचारलं. <laughs> तुषार सर, तुमची मुलगी आहे, सो रिअल आयुष्यात काय अ, एकंदरीत तिचं लग्न होणार आहे, व्हायचं आहे, काय आहे, केवढी आहे मुलगी?
नाही, तिचं अजून अ, लग्न झालेलं नाही आहे. ती अ, वकील आहे आणि अ, ती अ, एका लीगल फर्म बरोबर काम करते. अजून अ, तिचं लग्न झालेलं नाही आहे. आणि आता ही मला असं वाटतं अं, गोष्ट अशी आहे ती अ, मी सांगून किंवा मी आणि माझ्या बायकोने सांगून काही होण्यासारखं नाही आहे आणि आमचा ख- खरं सांगून त्यावर विश्वासही नाही आहे. जेव्हा तिला वाटेल, ज्याच्याबरोबर वाटेल, जे सगळं तिच्यावर अ, म, सोडलेलं आहे.
रोने के लिए हम पहुंच जाएंगे.
हां, बस तेवढं आपलं काम आहे, ते आपण त्यावेळेस करायचं, एवढंच आम्ही ठरवलेलं आहे.
<laughs> आणि आता दादाबरोबर खूप माणसं असणार आहेत, दादा खांद्यावर आठवायला कोई बात नाही, कोई बात नाही, कोई बात नाही करायला.
येस.
येस, I think प्रत्येकाच्या आयुष्यात तो मोमेंट येतोच गं. आपली मुलं असतील, आपले मित्रमैत्रिणी असतील, तर when you see them in a very happy space, so अश्रू काही फक्त दुःखात येत नाहीत, ते आनंदाचे पण असतात आणि I think ते आनंदाचे अश्रू बेस्ट असतात.
आता माझ्या मते जाता जाता bhavana आणि सिद्धूचंही लग्न आहे. खूप मोठा लग्न सोहळा खरं तर पार पडतोय. lakshmi niwasसाठी पण खूप महत्त्वाची बाब आहे ती की एवढ्या थाटामाटातही पार पडतोय. अ, काय सांगाल प्रेक्षकांना की लग्नाचे सीन तर होत आहेत, बघतोय आम्ही, स- अ, संगीत सोहळा वगैरे पण होतोय आम्हाला असं कळलंय. वरातीत मंगलही जोरदार नाचलेली आहे, सगळं छान चाललंय. कुठेतरी ते शेवटपर्यंत पोहोचतं आहे का आणखीन काही ट्विस्ट आहे त्या मालिकेत?
नक्कीच ट्विस्ट अँड टर्न्स तर असणारच, त्याशिवाय lakshmi niwas होऊ नाही शकत. आणि जे इतकं महत्त्वाचं लग्न आहे प्रेक्षकांसाठी सुद्धा, ते काय सरळसोट होणार नाही आहे. त्यात भावनांची खूप गुंतागुंत असणार आहे आणि खूप रंजक असे भाग लोकांना बघायला मिळणार आहे आणि ते त्यांनी बघायलाच हवेत, कारण खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. ते जसं दादा म्हणतात ते सरळ जात नाही आहे, त्यात तुम्हाला खूप चढउतार बघायला मिळणार आहे आणि मग तो सोहळा पार पडेल. आणि तो सोहळा अगदी म्हणजे नुसतंच लग्न होईपर्यंत नाही, तर त्यानंतर तिचा जेव्हा गृहप्रवेश होईल सिद्धूच्या घरात तेव्हा सुद्धा ट्विस्ट अँड टर्न्स आहेत जे लोकांना कदाचित अनपेक्षित असतील. सो इमोशन्स थांबणार नाही आहेत. आणि दादाने एक छान वाक्य मला दिलेलं आहे आता, भावनांची श्रीमंती असलेला लग्न सोहळा आहे हा.
भावनाची श्रीमंती असलेला भावनाचा लग्न सोहळा.
भावनांचा, येस, सो दमवणारे भाग असणार आहेत हे, सो ते तुम्ही नक्कीच बघायला हवे.
म्हणजे आम्हाला करताना आम्ही दमतोच आहोत की हे सगळे कपडे घालून आणि सगळं हे लाइटिंग आणि इतकं सगळं आम्ही ज्याला तामझाम म्हणतो, इतक्या सगळ्या गोष्टी असलेला. पण ते एक नक्की की प्रेक्षकांना सुद्धा घरी बसल्या बसल्या अरे बापरे, इतकी म्हणजे मेजवानी आहे. लग्नाच्या मेजवानी तर आहेच, पण ही सुद्धा आमच्या एपिसोडची मेजवानी आहे. तर नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल.
येस, आणि माझ्या मते पाठवणीचा सीन झालाय सर का व्हायचा आहे?
नाही नाही, व्हायचंय अजून, व्हायचंय
व्हायचंय व्हायचंय अजून.
पण त्याच्यात तो लिहून आलाय, काय माहिती आहे त्याच्याबद्दल की काय अ, समजलंय?
अजून, व्हायचं अजून. मुळात या इकडची पाठवणी स्पेशल असणार आहे, कारण ती सासरी जातेपेक्षाही एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात उभा राहणार आहे, जो मला वाटतं जेव्हा प्रेक्षक बघतील तेव्हा त्यांनी ते रिअलाईज करतील की अरे हा, ह्याचा विचार आम्ही केलाच नव्हता.
हम्म, हम्म, हम्म. हा, हो, Correct correct.
So ती एक मिस्ट्री असणार आहे. सो I think तो बघायला, कारण तो इमोशनल मुद्दा आहे, तो दुसरा काही नसून भावनाच्या आयुष्यासाठी कलाटणी देणारा आहे, आमच्या कुटुंबासाठी कलाटणी देणारा आहे आणि मला वाटतं की खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो. सो तो बघण्यासारखा असणार आहे.
पण सिद्धूकडून काही प्रॉमिस घेतलंय की नाही स्वतःच्या मुलीसाठी? अशी तशी मुली स मुलगी सहज तर देणार नाही आहात तुम्ही, पण काहीतरी प्रॉमिस घेतलं असेल?
नाही, प्रॉमिस म्हणजे कसं की प्रॉमिस अर्थात तो चांगला मुलगा याबद्दल आम्हाला काही शंका नव्हती किंवा त्याच्या चांगुलपणाबद्दल किंवा त्याच्या खरेपणाबद्दल. पण त्याने एक छान गोष्ट जी केली की अ, तो सीन आम्ही अ, म- आता टेलिकास्टही झाला की पहिल्यांदा तो सांगतो की मला डेटवर न्यायचं. तर आम्हाला वाटतं डेटवर म्हणजे नॅचरली भावनाला तर न्यायचं असेल तर तसं नाही, तो आम्हाला दोघांना डेटवर घेऊन जातो आणि तिकडे जाऊन तो वचनं देतो की जशी वचनं मी नंतर सात फेरे हो आणि तो वचनं देतो की मी कसा भावनाची काळजी घेईन मी काय, तर यामुळे मला असं वाटतं की सिद्धूबद्दल तशी शंका नव्हती, पण उरली सुरली जी काही अगदी point zero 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 one percent जी असेल ती सुद्धा त्यानंतर दूर झाली.
मला वाटतं आपल्या मालिकेतला one of the most beautiful scenes होता.
त्यामुळे त्याला काही सांगण्याची गरजच नाही पडली, त्याने स्वतःहूनच सांगितलेलं आहे.
मला वाटतं लेखकांचं खरंच कौतुक करायला पाहिजे आपण, किंवा ही मालिका बांधताना जेव्हा हा मोमेंट येतो, स्क्रीन प्लेमधला हा जो मोमेंट आहे की हे असं काहीतरी सुचणं आणि ते अशा आपल्याकडे सात वचनांना, सप्तपदीला इतकं महत्त्व दिलं जातं आणि जेव्हा एखादा मुलगा मुलीला जिंकण्याआधी आईवडिलांना जिंकण्याचा प्रयत्न करतो, त्यांना खात्री देतो, I think हा तो मोमेंट इतका ब्युटिफुल होता.
आणि तो सुद्धा म्हणजे दिग्दर्शकाने सुद्धा तो जसं आपले सात आपले असतात फेरे असतात तर त्याप्रमाणे तो बोलत बोलत फिरत, हां, तर ते पण तो खूप आमच्या नितीनने चांगला शूट केला आहे.
नितीन सरांचं पण कौतुक.
माझ्या मते असेच काही आणखीन ट्विस्ट अँड टर्न्स आहेत आणि ताई म्हणाल्या तसं आणि सर म्हणाले तसं की एक एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो त्याला हात घालण्याचा प्रयत्न आहे जो आपल्याला एपिसोडमध्ये दिसेलच. काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागणार आहे. आत्तासाठी खूप खूप thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला दोघांना.
Thank you darling, thank you.
Thank you, thank you so much.
बघत राहा फक्त आपल्या zee marathi lakshmi Niwas.
धन्यवाद. Yes.